तुमचं नाव सांगा.
मी संतोष लोंढे, नगरमध्ये आमचे मित्र जे माझा स्वतःचा जो दहा ते बारा वर्षापासूनचा अं, मी के केडिंगकडे डाळिंब टाकत होतो. नंतर थोडा एक दोन तीन वर्ष त्याला गॅप मिळाल्यानंतर परत आता डाळिंब माझं चालू झालं. तर हा हे आमचे मित्र आहेत. आमच्याकडे ॲक्च्युली स सेट जे क्षेत्र आहे डाळिंब इतकं उत्कृष्ट उत्पादन घेणारे जे अं, शेतकरी आहेत. म्हणजे ॲक्च्युली जे आहे ना आरशासारखे जे आहेत ना, आरशासारखे जे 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 ती ती क- त्वचा आहे ती आरशासारखी दिसती, एकदम लाल बुंद. म्हणजे आता आता यांचा तर तुम्ही माल पाहिला, माझाही ज- जवळपास आता थोडंसं म्हणजे आता फर्स्ट इयर होतं पहिल्या याच्या याच्यामध्ये थोडंसं ड- डांबऱ्या वगैरे थोडा आला होता, पण आता तो- तोही मी जवळ जवळपास कव्हर केला. थोडंसं डांबऱ्याचे शॉर्टिंग केलं, शॉर्टिंग केल्यानंतर आता तो व्यवस्थित आहे. तर इतकं. आणि तुम तुम्ही जर नगरमध्ये आले तर तुम्हाला हे सगळ्या बागा फिरवेल, कारण की ॲक्च्युली पाहण्यासारख्या बागा आहेत बरं का.
हां,
म्हणजे जे तुम्ही अं, ही इस्रायल पद्धतीची जे जसे शेती आहे, मग अं, त्या पद्धतीने त्या डा- डाळिंब उत्पादन घेतात.
मग आता तुम्ही हा
इतकं सुंदर बाग आहे. आणि ज एका एका झाडाला कमीत कमी सत्तर ते पंच्याहत्तर किलो वजन अं, अं, डाळिंब उत्पादन करतात. म्हणजे इतकं सुंदर ब- नियोजन असतं. आणि विशेष काय असा खर्चही नाही करत. ह्या तर याच्यामध्ये वाळके जे आहेत ना निष्णात झालेले आहेत, इतके निष्णात आहेत की प्रमाणाच्या बाहेर. त्यांचे ते जे लहान लहान म- दहावी बारावीचे मुलं सुद्धा स्वतः डिसिजन घेतात आणि फ- फवारणी चालू करतात. ॲक्च्युली अशी परिस्थिती मी स्वतः डोळ्यांनी पाहिलं ना.
तर तो तो अभ्यास झालाय म्हणून त्यांना ते सहज शक्य आहे.
हां
आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आता ह्या अभ्यासाच्या शेतीपुढं म्हणजे किती अभ्यास केला तरी तो कमीच आहे.
हां
आणि आज ह्या बागेमध्ये जसं ह्याला द्राक्षाला गड लटकलेले असतात तसे तुमच्या बागेला गड लटकलेले आहेत आणि ते पण कुठलंही बारीक फळ नाही आहे.
हां हां हां
हे दोन हजार वीसचा क्रॉप आहे आतमध्ये.
हा, आणि एकसारखा माल आहे. आता हीच बाग मी तुम्ही ज्यांचं नाव सांगितलं त्यांच्या बागेत गेलो होतो तशीच क्वालिटी मला दिसली डॉक्टर पन्हाळ्यांची. पण दोन हजार वीसची जरी असेल तरी आत्ताची ही क्वालिटी तुमची टॉपच आहे.
टॉपच आहे. हां.
म्हणजे असा काही तुमचा एखाद्या वर्षी जर माल आला तर एखाद्या वर्षी चांगला तो नशिबाने असतो, पण दरवर्षी जो माल येतो तो खूप अभ्यासाचा भाग असतो. आणि शेवट पैसा तर सगळेच खर्च करतात, असं नाही की पैसा कोण कमी खर्च करत नाही.
बरोबर.
प्रत्येकाला वाटतं माल चांगलाच यावा, पण परंतु चांगला माल येत असताना हे जे निसर्गाच्या फॅक्टरी आहेत ह्याच्यामध्ये कोण किती टिकतो हे सुद्धा खूप महत्वाचं असतं.
पण एक एक मुलगी त्याच्यामध्ये अडचण अशी की ते जे आहे ना ते काय यूज करतात, काय हे करतात ते दुसऱ्याला कल्पना देत नाही बरं का. हे रिअल फॅक्ट आहे.
नाही नाही, असं असं काय विचार विषय नाही आहे. शेतकऱ्यांनी आले विचारलं तर सांगण्याला काय हे नाही.
म्हणजे एक मी त्याच्यातून जे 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 सर्च केलं याच्यामध्ये त्यांची काय अशी ते त्यांचं जी बाजू आहे ती जरा सेफमध्ये ठेवतात. ते थोडंसं लोकांनाही द्या, लोकांनाही माहिती द्या, ते बी चांगले चांगलं नाही नाही आता तर मी मध्ये गॅप पडला होता त्याच्यामुळे त्याच्या त्याचं सब आता मी त्या- त्यांचं गाईडलाईन घेऊन राहिलो, त्याच्यामुळे मी आता त्याच्यामध्ये प्रोग्रेस त्यांच्या ब- तुलनेबरोबर जवळपास आलेलो आहे, जवळपास आलेलो आहे त्यांच्यापर्यंत, जवळपास आलेलो आहे.
आता तुम्ही तर एवढे मित्र आहे म्हणताय, नाही तुम्ही दोनच मिनिटं. हा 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 हा
आता पूर्ण त्यांच्याबरोबर होणार तर पूर्ण त्याच्यात त्यांच्याबरोबर सार त्यांच्यासारखं उत्पादन घ्यायचा मी प्रयत्न करणार आहे आता.
सख्या दोघा भावांचं बी एकसारखं येत नाही.
नाही नाही, मी तर प्रयत्न करणारच ना.
सख्या दोघा भाऊ जरी असेल तरी एकसारखं येत नाही. आपल्या हाताची पाची बोटं एकसारखी नाहीत.
हां हां हां
त्यांनी जरी सांगितलं आणि ते त्यावेळेस तुम्ही जर ट्रीटमेंट नाही दिली किंवा त्याच्यात तास दोन तास जरी मागं पुढे झाला आणि पाऊस पडला तरी ते रिझल्ट याला फरक पडतो, बरोबर.
हां. रिझल्ट बदल.
शेवट माती परीक्षण आहे, पाणी परीक्षण आहे आणि सगळा हा अभ्यासाचा भाग आहे, बरोबर. तर आज त्यांनी तुम्हाला गायडन्स न देण्याचं तर काय मला असं वाटतं की अरे एवढी मैत्रीमध्ये ते नक्कीच देतील, पण शेवट तुम्ही ते किती फॉलो करणार त्याच्यावर अवलंबून असेल.
आणि विशेष म्हणजे बरं का, आमच्याकडे पाण्याचं जे प्रमाण आहे ते फार कमी आहे. म्हणजे जे ॲक्च्युली जे आमच्याकडे पाट वगैरे काय हा प्रकार नाही. तर आम्ही मी वैयक्तिक स्वतः आणि त्यांनी सुद्धा आम्ही एका एका वर्षी दहा दहा लाख रुपयाचं पाणी घालून, विकत पाणी घालून, टँकरी पाणी घालून डाळिंब हे केलं होतं.
टँकरने
पण यांनी सुद्धा यांच्या तर आता यांच्याकडे पंचवीस एकर डाळिंब आहे. म्हणजे एवढे ते खर्चाला तर मागं पुढं पाहत नाही, कारण पैसे तेवढे कमीत कमी एका एका सीझनला कमीत कमी दोन सी आर पर्यंत होते आतापर्यंत बरं का.
<laughs>
आता ह्यावेळेस कमीत कमी ते चार ते पाच सी आरच्या पुढे जातील.
असो योगा कुणाचा किती होतंय त्याच्यापेक्षा त्याचा परिश्रम किती आहे, परिश्रम किती.
म्हणजे त्यांनी सांगितलं बस म्हणजे
आणि त्यांनी सांगितलं त्यांचे व्यवसाय किती आहेत, त्या व्यवसायामध्ये त्यांनी वेळ देऊन परत शेतीकडे वेळ देणं एवढं सोपं नाही.
हां
मी रात्रीच सांगितलं त्यांना की व्यवसाय असणारी माणसं उद्योगपती खूप मोठी आहेत, पण त्यांनी पैसा टाकला म्हणून त्यांची शेती नाही.
बरोबर बरोबर. हां
त्यांची शेती जर करायची असेल त्यांना वेळ पण तेवढा द्यावा लागतो, वेळ द्यावा लागतो आणि त्या टायमिंगला वेळ द्यावा लागतो.
वेळ द्यावा लागतो.
रात्री म्हणजे हे बी बागेत झोपतात, मी सुद्धा बागेत झोपतो. म्हणजे ॲक्च्युली यांची बऱ्याच ठिकाणी बाग आहे, दोन तीन ठिकाणी बाग आहे. त्याच्यामुळे प्रत्येक जण विभागून राहतात. प्रत्येक जण झोपडी बांधलेली असते, ते झोपडीमध्येच राहतात ॲक्च्युली.
त्यामुळे तर हा पैसा आहे ना,
हां त्यामुळेच.
म्हणजे राखण पण आज एक इतके जबाबदारीचं कार्य झालंय, बाग
घरात थोडीच पैसा आहे झोपून.
हां हां बाग सांभाळ
सांभाळणे पण हार्वेस्टिंगला आलेली बाग सांभाळणे पण खूप जिकिरीचं काम झालेलं आहे.
खूप आव
बागाच्या बागा चोरीला जात आहेत.
चोरीला जात आहे.
ॲक्च्युली माझी जी बाग आहे ना साहेब, तुम्हाला तुम्ही आल्यानंतर तुम्हाला मी अवश्य बोलवणारच आहे. माझी सग संपूर्ण माझ्या जे शेतीच्या कडने सगळे बंगले अपार्टमेंट येतात, पूर्ण अपार्टमेंट, आणि मध्ये माझी डाळिंबाची बाग आहे. म्हणजे मी सिटीमध्ये सिटीमध्ये आहे माझी बाग ही जी.
म्हणजे अपार्टमेंट म्हणजे लोक सिटीमध्ये पा बगीचा असतो तसा तुमचं बगीच डाळिंबाची बाग आहे.
हां हां तसं हां डाळिंबाची
म्हणजे त्यांची जागा अशा स्पॉटला आहे की बुवा समजा गुंठा जरी
हां.
जरी आला हा तर सोन्याच्या भावातच जाईल.
घेतला हा तर
त्यांनी बी संधी नाही सोडली तुमची,
हा?
त्यांनी संधी सोडली नाही. असो, आता हे तुम्ही मेहनत करता म्हणून आज वर्दळीच्या ठिकाणी खरं तर बागेच्या जवळ माणसांना पण येऊन देत नाही, तेल्या होतो वगैरे.
बरोबर. हां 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 हां.
तुम्ही सोसायटीच्या आजूबाजूला तुमची बाग चांगली आणताय.
सोसायटी चोहो बाजूनी अपार्टमेंट. हा चोहो बाजूनी आणि मध्ये शेती आहे माझी.
ठीक.
हां
आता तुम्ही हे सगळे शेती करत असताना रात्रीच्या बागेत झोपत असताना जागेवरचे अनुभव आणि मार्केटचे अनुभव तुम्ही घेत असताना तर या वर्षीचा आता तुम्ही आज आलेला अनुभव आणि तुम्ही अभ्यासलेला अनुभव यूट्यूब चॅनलवर, त्यात तुम्हाला काय तुमच्या भावना काय आहेत आजच्या
हां हं. हां. नाही, ॲक्चुअली जे हे होतं म्हणजे अ, मी तर अ, एक विशेष म्हणजे माझा डाळिंब नसताना सुद्धा एकही दिवस खाडा होत नाही बरं तुमचं यूट्यूब पाहता. एकही दिवस नाही. आणि विशेष म्हणजे मी जे आहे ना यूट्यूब चालू असताना यांची मुलाखत चालू असताना त्यावेळेस मी माझा हॉलमध्ये मी माझ्या मुलं वगैरे स्क्रीनवर सगळं पाहतो, सगळं ते ऐकत.
स्क्रीनवर?
विशेष म्हणजे मी यांना तुम्हाला पाठीमागच्या वेळेस मी कल्पना दिली. माझे दोन्ही मुलं सिव्हिल इंजिनियर वेल सेटेड पूर्ण. त्यांचे शंभर शंभर दोन दोनशे घराचे प्रोजेक्ट चालू आहेत.
हम्म हम्म हा हा हा
पण त्यांना ज्यावेळेस ती ग- शेतीमध्ये यायचा हा विषयच नाही. आमच्याकडे तर शेतीचा हे, तर शेतीमध्ये त्यांना ज्यावेळेस मी हे ऐकायला सुरुवात केली हे, तर ॲक्च्युली त्यांना इंटरेस्ट वाटायला लागला याच्यामध्ये. तर इंटरेस्ट वाटायला लागला तर ते स्वतः आज आम्ही मी रात्री इकडे होतो
हा
सर, मी रात्री इकडे होतो पुण्याला, तर माझा जो मोठा मुलगा तो याच्यामध्ये झोपायला गेला होता डाळिंबाच्या, हा शेतामध्ये.
शेतामध्ये.
विशेष म्हणजे तो कधीच गेला नसता, पण मी इकडं आला, त्याला जाणीव झाली का नाही आता आपण तिथं जा- जायला पाहिजे, तो गेला होता. एवढा बदल होतो याच्यामध्ये सुद्धा.
शेवट वाडवडिलांनी शेती केली त्यावेळेस त्यांनी काळजी घेतली, त्यानंतर आपण काळजी घेतली आणि आपल्यानंतर ते काळजी घेणार आहेत.
हां, हां. आपण काय घेतो ना, हां, ते काळजी घेणार. हां.
शेती ही आपल्याला राखून ठेवायची आणि शेती ही करत राहायची आणि शेतीमधून उत्पन्न घेत राहायचे आणि आपल्याला अन्नदाता बनायचे.
बरोबर. हं. हो.
परंतु आपण मार्केटमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला त्या अपेक्षेने येतो, त्यावेळेस त्या अपेक्षा पूर्ण होतात का किंवा आपल्याला काय अडचणी येतात का, आणि अशा अडचणी आल्यानंतर अशा अडचणी समजून त्या घेतल्या पाहिजे का, किंवा त्याला तुमच्याशी संवाद साधायला वेळ मिळतो का, हे बी मनात प्रश्न असतात.
हो, हो, हो.
तर तुम्हाला आज मार्केटमधली ह्या परिस्थितीमध्ये काय भावना तयार झाली?
आजच्या याच्यामध्ये जे आज जो जे तुमच्या तुमच्याबरोबर जे आता सगळे मला माझी माझ्या माझ्या ज्या भावना आहेत कदाचित सगळ्यांच्याच असू शकतात.
आता रेट कमी मिळतील जास्त मिळतील माझ्या हातात.
ज्या ज्या ठिकाणी आता मी ते फर्स्ट जे सुरुवातीला मी तुमच्याकडंच टाकत होतो ना, आताही तुमच्याकडेच टाकतोय.
हा
पण परिस्थिती काय आली का, ज्या लोकांना अटॅचमेंट जी महत्वाची आहे, शेतकऱ्याची जी अटॅचमेंट, ज्यावेळेस आज उदाहरणार्थ काय डॉक्टरकडे गेलो, डॉक्टर छान छान व्यवस्थित बोलला, हां, तर त्याला काय निम्म दुखणं त्याच्या त्याच्यामध्येच कवर होतं.
हा हा आजार तिथंच दूर होतो.
तर ते आधार तर तुम्ही जे एक प्रोत्साहन तुमचं जे तुम्ही लोकांचा कॉन्फिडन्स वाढवता त्याच्यातून आता मी जे बोललो समजा तर वाळकेंचं जे उदाहरण आहे, कदाचित सगळ्यांना वाटत नाही आपण असं असं प्रोडक्शन तयार करायला पाहिजे. एक हे हे कम्युनिकेशन होत नाही ना. आता समजा एखाद्या गेलं, मी एखाद्या ठिकाणी पट्टी टाकली, हे एखाद्या ठिकाणी गाडी टाकली, काय मी पट्टी घेणार निघून जाणार. आज हे कम्युनिकेशन आपलं होतंय हे खूप महत्त्वाचं आहे. आता यांनी जे सांगितलं ॲक्च्युली तुमचे ते आता हां Nashik चं जर ॲक्च्युली तुमच्यापर्यंत पोहोचलं नसतं, पण त्यांनी काय वाटलं नाही तुमच्याबद्दल असतंय म्हणून तुम्हाला लगेच कल्पना दिली त्याची.
पुतणी Nashik चं तुम्हाला दोनच दिवसात तो रिझल्ट दिसेल.
हां, नाही नाही म्हणजे काय होतं एकमेकाचं कम्युनि कम्युनिकेशनमध्ये काय उणीवा आहेत ह्या सुद्धा समजतात.
आता तुम्हाला त्याची ती तुम्हाला लगेच लगेच लक्षात
आणि एक तुमचा पॉईंट आल्यानंतर आमच्या व्यवसायाला तर प्रगती होणारच आहे, प्लस तुम्हाला सुद्धा त्याचा फायदा होणार आहे, कारण वेळ वाचणार आहे. पहिले दोन तास हे खूप महत्त्वाचे असते सकाळ सकाळचे बाहेर पडण्यासाठी, आणि आपण आपल्या शेतीपर्यंत पोहोचून निदान आपले दोन तास जरी शेतीला मिळाले तरी तो जर कदाचित लेट झालो, संध्याकाळ झाली गावापर्यंत जातो तर आपल्याला शेतीला राऊंड पण होणार नाही, त्या दिवसाचा अख्खा दिवस फेल होणार आहे. त्यामुळे दोन तास जरी आपल्या शेतीला मिळाले आणि सगळीकडे राऊंड मारला आणि ज्यावेळेस पानं फुलं फळं ज्यावेळेस झाड आपल्याशी बोलतं त्यावेळेसचा आनंद खूप वेगळा असतो. म्हणजे ते जर आनंद आपण लुटायला जर मिळाला तर किती थकलो भागलो असेल त्या झाडाकडे बघितलं तर आपण सगळा थकवा निघून जातो, आपण फ्रेश होतो.
फ्रेश होतो.
असा माझा पण वैयक्तिक अनुभव आहे. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता आम्ही नक्कीच Nashik च्या ह्याच्यामध्ये विचार करू. आणि तुम्ही आज लोंढे साहेब खऱ्या अर्थानं बाग कशी पिकवताय, कशी पिकवली पाहिजे, तुम्हाला कशी साथ घरच्यांची मिळते किंवा मार्केटमध्ये आल्यानंतरची भावना तुम्ही आज बोलून दाखवल्या. खऱ्या अर्थानं आपलं फोनवरच संवाद होत होता, दोन तीन वेळा आपले संवादही झाले, परंतु हे संवाद शेतकऱ्यांपर्यंत गेले पाहिजे आणि शेतकऱ्याबद्दलची भावना आडतीची काय असली पाहिजे हे सुद्धा शेतकऱ्यांनी जाणून घेतलं पाहिजे. शेवट मी तुमच्याकडनं फक्त फायदाच घ्यावा, फक्त कमिशन मिळालं म्हणून माझं काम संपलेलं नाही, पण मला उद्याचा जो बदल जो घडवायचा आहे तो तुमच्या विचारातनं घडवायचा आहे. आणि म्हणून आज कमीत कमी वेळ मी मार्केटकडे दिला आणि जास्तीत जास्त वेळ शेतकऱ्याच्या बांधावर यावर्षी दिलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची दुखणी ज्या ज्या वेळेस बोलली जातात त्यावेळेस मार्केटमध्ये सुधारणा करायला आम्हाला संधी भेटते. आणि म्हणून आता तिन्ही मार्केट जर पाहिली आपली, Nashik असेल, पुणे असेल, इंदापूर असेल, तर आपण टॉपला असण्याचं कारण आहे की तुमच्याशी आमची असणारी अटॅचमेंट.
आणि याच्यामध्ये एक दुसरा एक खूप महत्त्वाचा पॉईंट आहे का आतापर्यंत जी निलाव पद्धत वगैरे होती, आता मीडिया आली, मीडियामुळं काय झालं की लोकांचं आजचा आजचा यांचा जो कालचा जो रेट हे झाला, एक्सपोज झाला, तो अक्षरशः पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे झाला.
हां
तर महाराष्ट्र शेतकऱ्यांना कल्पना येते ना का बुवा नाही आज हा रे आज डाळिंबची रेट काय आली आणि त्याचं अनुकरण बाकीचे आडते करून राहिले.
हां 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 नाही बरोबर आहे.
त्यामुळे त्याचा त्याचा बेनिफिट काय होऊ राहिला का शेतकऱ्यांना ॲक्च्युली परिस्थिती काय मार्केटची हे लक्षात येऊ राहिली. हे खूप चांगला पॉईंट आहे.
ज्यावेळेस काल रेट जास्त गेला, आज का कमी गेला किंवा उद्या का जास्त गेला, हे ज्यावेळेस अभ्यासतो आणि त्याचा ॲव्हरेज आपण तपासतो त्यानंतर खऱ्या अर्थानं आपण जागेवर देताना फायद्यात आहे का तोट्यात आहे ह्याची जाणीव होते.
हे जाणीव होते.
आज लोंढे साहेबांनी या ठिकाणी मुलाखत देताना जागेवरची परिस्थिती आणि मार्केटची परिस्थिती ह्या दोन्ही परिस्थितीचा लेखाजोखा आज सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवला. आणि खरं तर अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. जिल्हा काँग्रेसचं नगर जिल्ह्याचं आपण काम करताय, समाजाची नाळ तुमच्याशी जोडलेली आहे आणि एक सामाजिक बांधिलकी आणि एक शेतकऱ्याच्या भावना या ज्यावेळेस आपण तळागाळात जाताना आपल्यापर्यंत पोहोचतात आणि समाजातील बांधिलकी आपल्यापर्यंत येत असताना समाजाची कुठंतरी पोचपावती देणं हे आपलं कर्तव्य ठरतं. तसंच हे प्रत्येकाने जर आपण आपल्या भागातला जरी विचार केला आणि तिथले एक दुःखाचं एक एकमेकाचं दुःख जरी कमी करायचा प्रयत्न केला, जसं वाळकींकडनं तुम्ही अपेक्षा की व्यक्त केली की मला हे फायदा झाला पाहिजे किंवा मला ही जाणीव करून दिली पाहिजे.
हां, बरोबर आहे.
तसं तुमच्याकडनं पण त्यांच्या काहीतरी अपेक्षा असतील, त्याही आपण एका मेरीने पूर्ण केल्या तर मला असं वाटतं शेतकऱ्याला कुठेही त्याची जाणीव होणार नाही आणि तो चांगल्या लेवलवर घडू शकतो.
चांगलं
ठीक आहे, खूप खूप धन्यवाद.